नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या योजनाच्या संबंधितील नवीन व्हिडिओमध्ये आपले मी स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्र सरकार नमो शेतकरी हा महासन्मान निधी योजनेअंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि लहान शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपयाची आर्थिक मदत करत आहे. ही आर्थिक मदत दर 4 महिन्यांनी 3 हप्त्यामध्ये दिली जाते. आत्तापर्यंत महाराष्ट्र सरकारने या योजनेअंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांना 3 हप्ते दिले आहेत. तर मित्रांनो, चौथा लवकरच लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केला जाईल. तर जर तुम्ही नमो शेतकरी योजनाच्या चौथ्या हप्त्याची तारीख शोधली असाल तर हा लेख व हा व्हिडिओ पूर्णपणे वाचणे व ऐकून घेणे महत्त्वाचे ठरणार आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आम्ही नमो शेतकरी या योजनेचा चौथ्या हप्त्याच्या तारखेबद्दल संपूर्ण माहिती देत आहोत. यामध्ये चौथा हप्ता देण्याच्या संभाव्य वेळेची माहिती देखील समाविष्ट असेल व आहे. तुम्ही तुमचा चौथा हप्ता कधी मिळवायची अपेक्षा करू शकता याची जाणीव ठेवा, जेणेकरून तुम्ही त्यानुसार नियोजन करू शकता आणि या सरकारी मदतीचे लाभ घेऊ शकता. तर मित्रांनो, नमो शेतकरी योजना चौथा हप्ता तारीख. महाराष्ट्र सुरू झालेल्या नमो शेतकरी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 3 हप्ते यापूर्वीच वर्ग करण्यात आले आहेत. आता चौथा हप्ता कधी मिळेल याची शेतकरी आतुरतेने वाट पाहत आहे. चांगली बातमी अशी आहे की नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याची तारीख त्यांच्या बँक खात्यामध्ये जूनच्या शेवटच्या आठवड्यानंतर म्हणजेच 29 जून 2024 नंतर कधीही हस्तांतरित केली जाईल. या आर्थिक सहाय्याचा उद्देश दृष्टीने कमकुवत आणि लहान शेतकऱ्यांना मदत करणे, त्यांचे कृषी कार्य चालू ठेवण्यास मदत करणे हा आहे. काय आहे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना? महाराष्ट्र सरकारने 2023मध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केली, ज्याचा उद्देश आर्थिकदृष्ट्या दुर्बळ आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य प्रदान करणे आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेप्रमाणेच वार्षिक 6,000 रुपये मिळणार आहेत. ही मदत दर 4 महिन्यांनी 22,000 रुपयांच्या 3 हप्त्यामध्ये वितरित केली आहे. आतापर्यंत महाराष्ट्र सरकारने राज्यातील शेतकऱ्यांना यशस्वीरित्या 3 हप्ते अदा केले आहे. पुढील हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. ही आर्थिक मदत थेट लाभ हस्तांतरण DBT प्रक्रियेद्वारे थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हस्तांतरित केली जाते. महाराष्ट्रातील सुमारे 1.5 कोटी शेतकरी या योजनेचा लाभ घेत आहेत, ज्यांना दर 4 महिन्यांनी 2000 रुपयांचा शेतकऱ्यांच्या कामांना मदत करण्यासाठी आणि त्यांच्या आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी मिळणार. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी पात्रता. सरकारने या योजनेसाठी विशिष्ट पात्रता निकष निश्चित केली आहे. या निकषांची पूर्तता करणारे शेतकरी आपला अर्ज सादर करू शकतात. पात्रता आवश्यक खालीलप्रमाणे आहे. केवळ महाराष्ट्रातील रहिवासी शेतकरी या योजनेला लाभ घेण्यास पात्र आहेत. दुसरं म्हणजे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकरी पात्र असणे आवश्यक आहे. 3 नंबर, शेतकऱ्यांकडे शेत जमीन असणे आवश्यक आहे. 4 नंबर, शेतकऱ्यांचे वैयक्तिक बँक खाते असणे आवश्यक आहे, जे DBT सक्षम आहे आणि आधारशी लिंक आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी लागणारी कोणती कागदपत्र आहे? राज्यातील शेतकऱ्यांना या योजनेसाठी अर्ज भरण्यासाठी खालील कागदपत्रे आवश्यक आहे. सर्वप्रथम आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदान ओळखपत्र, बँक पासबुक, पत्त्याचा पुरावा, जमिनीच्या मालकीची कागदपत्रे, पासपोर्ट आकाराचे छायाचित्र, मोबाईल नंबर, PM किसान नोंदणी क्रमांक. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे फायदे काय आहेत? महाराष्ट्र राज्य सरकारची नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू करण्यामागील मुख्य उद्दिष्ट आर्थिकदृष्ट्या वंचित शेतकऱ्यांना सक्षम करणे हे आहे. 6000 रुपयांची वार्षिक आर्थिक मदत देऊन त्यांची आर्थिक स्थिरता बळकट करण्याचा या योजनेचा उद्देश आहे. ही मदत शेतकऱ्यांना आत्मनिर्भर प्राप्त करण्यास सक्षम करते, ज्यामुळे गरजेच्या वेळी त्यांच्या बाह्य आर्थिक सहाय्यावरील अवलंबित्व कमी होते. या उपक्रमांतर्गत सरकार दर 4 महिन्यांनी 3 हप्त्यामध्ये थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 6000 रुपये वितरित करते. ही नियमित आर्थिक मदत केवळ तत्काळ कृषी गरजा पूर्ण करण्यात मदत करते असे नाही, तर महाराष्ट्रातील शेतकरी समुदायाच्या सर्वांगीण कल्याण आणि शाश्वततेमध्ये योगदान देते. योजनेचा संरचित दृष्टिकोन शेतकऱ्यांना वेळेवर मदत मिळण्याची खात्री देते, ज्यामुळे आर्थिक आव्हानांचे प्रभावीपणे व्यवस्थापन करण्याची त्यांची क्षमता वाढते आणि राज्यात अधिक लवचिक कृषी क्षेत्र विकसित होते. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या लाभार्थ्याचा दर्जा कसा तपासायचा? महाराष्ट्र शेतकरी महाराष्ट्र शेतकरी ज्यांना नमो शेतकरी योजना चौथा हप्ता 2024 अंतर्गत त्यांच्या लाभार्थी दर्जा तपासायचा आहे, ते एका सोप्या प्रक्रियेद्वारे करू शकतात. मुख्य पृष्ठावरील लाभार्थी स्थिती विभागात जा. योजना समर्पित अधिकृत वेबसाईट थेट https://nmsy.maha.org. लाभार्थी स्थिती तपासण्यासाठी लिंक किंवा बटनावर क्लिक करा. तुम्हाला एका नवीन पृष्ठावर पुनर्निर्देशित केले जाईल. तेथे तुम्हाला तुमच्या नोंदणीकृत मोबाईल नंबर आणि कॅप्चा कोड प्रविष्ट करणार. गेट मोबाईल OTP पर्यायावर क्लिक करा. तुमच्या नोंदणीकृत मोबाईल नंबरवर एक OTP पाठवला जाईल. वेबसाईटवरील निर्दिष्ट OTP बॉक्समध्ये OTP प्रविष्ट करा, स्थिती दर्शवा किंवा तत्सम पर्यायावर क्लिक करा. नमो शेतकरी योजना 2024 या चौथ्या हप्त्यासाठी लाभार्थी स्थिती स्क्रीनवर प्रदर्शित केली जाईल, ज्यामुळे तुम्ही हे सहज तपासू शकाल. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी अर्ज कसा करावा? तर मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने सुरू केलेल्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत लाभार्थी शेतकऱ्यांना वेगळा अर्ज सादर करण्याची आवश्यकता नाही. पात्र शेतकऱ्यांची त्यांच्या पात्रतेच्या आधारावर पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत आपोआप नोंदणी केली जाते. तर शेतकरी PM किसान योजनेच्या फायद्यासाठी पात्र ठरले तर ते नमो शेतकरी योजनेअंतर्गत लाभ मिळण्यास आपोआप पात्र ठरतात. राज्य सरकारच्या या योजनेत समाविष्ट असलेल्या सर्व शेतकऱ्यांना PM किसान योजनेअंतर्गत नोंदणीकृत बँक खात्यात थेट आर्थिक मदत मिळते. हा सुव्यवस्था दृष्टिकोन हे सुनिश्चित करतो की पात्र शेतकऱ्यांना अतिरिक्त कागदपत्रांची गरज न पडता वेळेवर मदत मिळते, प्रक्रिया सुलभ होते आणि सरकारी फायद्यांचे प्रवेश वाढवतात जातं. या उपक्रमाचा उद्देश सध्याच्या नोंदणी फायदा होईल आणि ज्यांना सर्वात जास्त गरज आहे त्यांना आर्थिक सहाय्य कार्यक्षमतेचे पोहोचवले सुनिश्चित करून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना समुदायाला पाठवला देण्यात समुदायाला पाठिंबा देणे हे आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर या योजनेअंतर्गत ॲप्लाय करायचं असेल तर तुम्ही शेजारच्या तुमच्या ई कॅफेमध्ये जाऊन ह्या संबंधित माहिती घेऊ शकतात व तिथं जाऊनसुद्धा तुम्ही लॉग इन होऊ शकतात व फॉर्म भरू शकतात. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.